ओके म्हणजे झालं आपलं काम. आमदार तुम्ही केलं, आमदार केलं म्हणून मुंबईला गेलो, मुंबईला गेलो भांडणात गुवाहाटीला गेलो, गुवाहाटीला गेलो काय झाडी काय डोंगर म्हणलो ओके काम झालं. अरे कशाला सांगा माझ्या आजी माझ्या आमदार. ए मला आता नाही दोघांना पाया पडतो, एक माझ्या पोरावने एक लहान भावावने, दोन आमदाराच्या पाया पडतो, माझी काय रे काळजी करू नका. काय मला पद लागत नाही, कुठं जगात गेलो तर लगी माणूस म्हणतंय ती बघ ती बघ काय झाडी काय डोंगरवाला चालला. पळत जाते, please sir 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 please एक फोटो लगा. तुम्हाला तुमच्या बायका बोलतो म्हणते ते फोटो काढून जोडून जायला घाला. चला फिराय माझ्या बरोबर कॅम्पातनं तिथं स्वारगेटनं फिरायला जाऊ झाला. डेक्कन चौकात उभा राहिल्यानंतर नाही जे पंधरा मिनिटात एक हजार फोटो निघणार तर राजकारण सोडून देतो. आता दोघं एक आल्या तीन पुन्हा ह्याला आमदार होऊ देणार. अरे कशाला तुम्ही या भाडगडले चार महिन्यात मी आमदार बी पाच सहा महिन्यात मंत्री होते, कशाला वाटलं ही वारं बिरं सुटलं का चिमणी धरायला लागलाय अशी पाजराखाली. हा अरे तुफान आहे तुफान, एकदा सुटलं म्हणजे भल्यावाल्याला आडवं तडवं केलेलं आहे तुफान. आणि ताकद आणि शक्ती दिली ती माझ्या सांगोल्याच्या तमाम जनतेनं मला दिली. काँग्रेस पक्षात होतो, काँग्रेस पक्षात मला वैभव होतं, काँग्रेस पक्षानं सातत्याने मी मागल त्यावेळी मला तिकीट दिलं होतं. कुठलंही भांडण माझं काँग्रेस पक्षाबरोबर. दक्षिण आफ्रिकेत गेलते आपलं पांडुरंग कारखान्याची टीम संचालक प्रशांत मालक परिचारक. दक्षिण आफ्रिकेतनं समुद्रावर प्रशांत माडगाव व्हॉट्सअप कॉल आला, मी रटीत बसलो होतो. आता का मी आठवतोय आपण. आणि तिथनं मालकाचा व्हॉट्सअप, ही मालक व्हॉट्सअप काय आज बोलायला लागले. मालक नमस्कार, काय भानगड व्हॉट्सअप? अहो म्हणला मी दक्षिण आफ्रिकेत आलोय, या निग्रो इथल्या सगळ्या महिला ज्या आहेत त्या, त्या म्हणत्या त्या what is tree what is mountain ये वो डायलॉग हमको सुनना है. काय मी ऑफिसमध्ये उभा राहिलो, जरा नीट नीटकं असं केलं. हॅलो म्हणलं काय झाडी काय डोंगर काय म्हण हा ते म्हणलो आणि नाही म्हणलं इंग्रजी इंग्रजी इंग्रजी. What is greenery and tree, what is mountain, what is hotel, all is okay.
लगा काय तिथं समुद्राकडं धिंगाणा उठला होता नुसता आम्ही बघतो. कशामुळे वैभव मिळालं? हे कुठल्या बाजारात आलं? ही मिळवायला कुठली निवडणूक झाली? कुठली मतदान केलं होतं? तुम्हाला मतभेद बाया तुला काय झाडी काय डोंगरासाठी? भगवंताने एकदा ठरवल्यानंतर लय रे ह्याला दाबलाय दाबलाय दाबलाय. देव म्हणला महादेव थांब शय्या लागा तुला असा उसळी मारतो, गापदिशी उसळी जगात गेलो. एकशे बत्तीस देशात माझा डायलॉग आज आहे, ट्रान्सलेट झाला एकशे बत्तीस भाषेत डायलॉग आहे माझा. हे वैभव लागा कुठे मिळणार? हेच माझं वैभव आहे, ह्यातच मला करमत, मला नाही काय लय लागत.